हॅलो, नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत. आज आहे 15 ऑगस्ट, तर सर्वात आधी तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा. आणि आज गुरुवार आहे, त्यानिमित्त तुम्हा सर्वांना शुभ गुरुवार.
आज सकाळी सकाळीच हसबंड गेले होते, त्यांची आज सायकल रॅली होती आणि आता ते तिकडून परत आले. त्यांच्यासाठी मी नाश्ता बनवते. नाश्त्यामध्ये आज आहे मिसळपाव आणि त्यासाठी मी आधी मोड आलेली जी मटकी आहे ती घेतली आहे आणि मी आधी याला थोड्याशा तेलामध्ये परतून घेतली आहे. आणि ती परतून झाल्यानंतर कुकर घेतला आहे, कुकरमध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडीशी जिरी आणि मोहरी घातलेली आहे, त्याच्यामध्ये कांदा घालतीये, बारीक चिरून घेतलेला एक कांदा आहे तो मीडियम साईजचा, तो कांदा घालतीये. तो छान परतून झाला की त्याच्यामध्ये थोडीशी बेडगी मिरची पावडर घालतीये आणि थोडीशी हळद घालतीये, जेणेकरून याला ना मटकीला रंग येईल. असा ज्यावेळेस आपण काय होतं ना की मटकी वेगळी दिसते आणि नंतर आपण त्याला फोडणी घालतो ते वेगळं पाणी वेगळं दिसतं, तसं नाही दिसणार, रस्सा पण आणि मटकी पण छान दिसेल आणि कुकरमध्ये शिजून पण निघेल. मग थोडीशी लाल मिरची पावडर घातलेली, बेडगी मिरची पावडर, आणि त्यामध्ये जी मटकी मी परतून घेतलेली होती, भाजून घेतली होती ती घालतीये. आणि त्याच्यानंतर मी याच्यामध्ये गरम पाणी घालतीये. याच्यामध्ये गरम पाणी घातलं ना, मोड आलेली कडधान्याला कधी पण गरम पाणी घालायचं, त्याने काय होतं याची चव पण छान लागते आणि त्याचा रंगही जात नाही. मग कुकरच्या मी 3 शिट्ट्या काढल्या आहेत आणि इथं पॅनमध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं जिरं घातलंय आणि कांदा घातलेला आहे, परतून घ्यायचा आहे कांदा.
यात घातलंय आधी थोडंसं खोबरं,
2 मीडियम साईजचे कांदे मी याच्यामध्ये घातलेले आहेत बारीक चिरून आणि सोबतच मी याच्यामध्ये खसखस घातलेली आहे. तुम्ही याच्यामध्ये लसूण आणि अद्रक पण घालू शकता, पण मी लसूण आणि अद्रकची कुटून घेतलेलं होतं खलबत्त्यामध्ये, त्यामुळे मी याच्यात नाही घातलं आणि ती मिक्सरमध्ये याची मी पेस्ट करून घेतलेली आहे. याच्यामध्ये मग तेल घातलं, त्यामध्ये 3 ते 4 तेजपत्ता, थोडीशी जिरी, थोडीशी मोहरी घातली आणि छान तडतडली. त्याच्यानंतर जे वाटण मी केलेलं होतं ते वाटण याच्यामध्ये मी घातलेलं आहे आणि छान परतून घेतलेलं आहे. याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. आणि हे बघा, मी अद्रक आणि लसूण मी कुटून घेतलेला होता तो याच्यामध्ये घातलेला आहे आणि छान परतून घेतलं, त्याला तेल सुटू लागलं. त्याच्यानंतर मी याच्यामध्ये बेडगी मिरची पावडर घातली 1 चमचा आणि जो काळा मसाला आहे ना तो मी याच्यामध्ये 1 चमचा घातलेला आहे. आपल्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता, पण ही मिसळ थोडी झणझणीतच पाहिजे. आणि हळद घातलेली थोडीशी, छान परतून घेतलेला आहे याला. 1 चमचा धना पावडर घातलेला आहे आणि 1 चमचा जिरे पावडर घातलेला आहे आणि थोडासा गरम मसाला याच्यामध्ये घालून हे छान परतून घेतलेले आहे. आणि जी आपण मटकी शिजवली होती ना त्याच्यातला जो रस्सा आहे तो याच्यामध्ये घालून मी पुन्हा एकदा हे छान परतून घेतलेला आहे. आणि गॅस मोठा करून याच्यामध्ये आता झणझणीत अशी याला मी फोडणी घालतीये. हे पूर्ण मटकी शिजवलेली होती ती पूर्ण आपण याच्यामध्ये घालायचे आणि व्यवस्थित याला हलवून घ्यायचं आहे. आणि झाली आपली मटकीची जी मिसळ आहे ती तयार झाली आहे. याला छानशी उकळी येऊ द्यात. याला झाकून ठेवायचं नाही, झाकून ठेवल्याने याचा रंग बदलेल, त्यामुळं याला झाकून नाही ठेवायचं. आणि शेवटी याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि व्यवस्थित हे बघा किती छान दिसते, याचा रंग बघा किती सुरेख आलेला आहे. 15 ऑगस्ट आहे तर थोडीशी मिठाई तर बनलीच पाहिजे आणि सोबतच आता रक्षाबंधन सुद्धा आलेलं आहे, तर त्यानिमित्त मी तुम्हाला मिठाई दाखवत आहे जी घरच्या घरी खूप छान आणि सोप्या पद्धतीने मिठाई आपण बनवू शकतो.
तर ही मटकीची जी मिसळ आहे, मिसळ पाव तयार.
तर त्यासाठी मी इथं पॅनमध्ये एक वाटी खवा घेतलेला आहे. खवा आपण छान भाजून घ्यायचा आहे, छान परतून घ्यायचा आहे, याच्यात तेल वगैरे काही घालायचं नाही, असाच हा खवा परतून घ्यायचा. आणि एकीकडे मी पनीर घेतलेलं आहे. याचं प्रमाण असं आहे की जितका तुम्ही खवा घ्याल ना त्याचं निम्म आपल्याला पनीर घ्यायचं आहे. म्हणजे समजा खवा जर एक वाटी असेल तर अर्धी वाटी आपल्याला पनीर किसलेलं पाहिजे. किसलेलं पनीर आपण याच्यामध्ये घालायचं आणि हे जेव्हा आपला खवा परतून घेतला त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये पनीर घालायचं आणि हे दोन्ही व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. तोपर्यंत परतायचं आहे जोपर्यंत याचा ड्राय याला कोरडेपणा येणार नाही आणि याचा गोळा बनणार नाही. हे बघा, खवा परतून थंड मी करून घेतलेला आहे. मिश्रण थंड झालं की याच्यामध्ये आपल्याला घालायची आहे पिठी साखर. इथे मी अर्धी वाटी पिठी साखर याच्यामध्ये घालत आहे आणि व्यवस्थित आपल्याला हे मिश्रण पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं आहे, छान मळून घ्यायचं आहे. आता मी यामध्ये घालत आहे खोबऱ्याचा किस. डेसिकेटेड कोकोनट मी इथे घेतलेला आहे आणि ती अर्धी वाटी खोबऱ्याचा किस आहे. लागलं तर आपण याच्यामध्ये जर समजा आपल्याला मिश्रण पातळ वाटत असेल तर आपण थोडासा डेसिकेटेड कोकोनट आणखी वाढवू शकतो आणि हे छान मळून घ्यायचं आहे आणि मळल्यानंतर आपल्याला याचे लाडू वळायचे आहेत. मिश्रण एकदम सॉफ्ट असल्यामुळे याचे लाडू एकदम पटकन वळले जातात. आणि डेसिकेटेड कोकोनट मी एका प्लेटमध्ये घेतलेला आहे आणि लाडू वळल्यानंतर त्याच्यावरतून आपण हे त्याला मिश्रणामध्ये घोळवून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला या खोबऱ्याच्या किसामध्ये आपल्याला घोळवून घ्यायचे आहे हे लाडू. दिसायलाही छान दिसतात, बनायलाही खूप सोपे आहेत, खूप लवकर बनतात आणि चवीला सुद्धा खूप छान लागतात. एकदा नक्की करून बघा. चला आज दुसरी मिठाई बनवणार आहे, खूप कमी साहित्यामध्ये आणि खूप कमी खर्चामध्ये बनणारी kaju katli. याच्यामध्ये खूप कमी काजूचा मी वापर करणार आहे. तर इथं जवळजवळ एक अर्धी वाटी, खूप छोटी वाटी आहे, अर्धी वाटी मी काजू घेतलेले आहेत आणि त्यामध्ये एक वाटीभर साखर याच्यामध्ये घालतीये आणि हे 5 ते 6 याच्यामध्ये वेलदोडे घातलेले आहेत आणि मिक्सरमध्ये आपल्याला हे बारीक वाटून घ्यायचं आहे आणि हे आपल्याला पूर्ण चाळणीमध्ये घालून चाळायचं आहे. मिश्रण एकदम आपल्याला बारीक वाटायचं आहे आणि चाळणीमधून आपल्याला चाळून घ्यायचं आहे व्यवस्थित.
चाळल्यानंतर याच्यामध्ये जे खाली राहिलेलं आहे ना ते सुद्धा आपल्याला या डाळव्यामध्ये एकत्र करून पुन्हा आपल्याला वाटून घ्यायचंय. इथे मी एक वाटी डाळवं घेतलेला आहे, याला पंढरपुरी डाळ म्हणतात, आम्ही याला डाळव म्हणतो. आणि ह्याच्यामध्ये वाटून आपल्याला बारीक करायचंय आणि तेच आपल्याला मिश्रणामध्ये आधी आपण जे घेतलं होतं त्याच्यामध्ये आपल्याला पुन्हा चाळून घ्यायचं आहे एकदम व्यवस्थित. बघा आपल्याला याला गॅस पेटवायची सुद्धा गरज नाहीये, इतकी सोपी आहे की करायला आणि खायला सुद्धा खूप छान लागते. तर आता याच्यामध्ये मी घालते एक वाटी मिल्क पावडर, दूध पावडर आहे ही. तर याच्यामध्ये आपण काय घेतलं होतं, आधी आपण घेतली होती एक वाटी साखर, त्याच्यानंतर आपण डाळवं वाटून घेतलं होतं ते होतं एक वाटी आणि तितकंच आपल्याला म्हणजे एक वाटीच आपल्याला दूध पावडर याच्यामध्ये घालायची आहे आणि सर्व व्यवस्थित मिक्स करायचे आहे. म्हणजे आपलं टोटल मिश्रण झालं होतं 3 वाटी, तर आपल्याला तूप सुद्धा 3 चमचेच घालायचं आहे. 3 चमचे तूप घालून आपल्याला हे पूर्णपणे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं दूध घालून याला आपल्याला मळून घ्यायचं आहे. दूध हे रूम टेम्परेचरचं आहे, म्हणजे थंड दूध आहे आणि जास्त दूध घालायचं नाही, अगदी थोडं थोडं दूध घालून मळायचे. म्हणजे याचा गोळा होत आला की आपण याच्यामध्ये दूध घालायचं नाही. साधारणतः याला 3 ते 4 चमचेच दूध लागतं आणि गोळा असा घट्टसर मळून घ्यायचा आहे. आता हा मळलेला गोळा एका पॉलिथिनवर आपल्याला घ्यायचा आहे. पॉलिथिन बघा सारखी सरकत होती, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये छोटे छोटे 2 डबे घेतलेले साईडला ठेवून दिलेत की जेणेकरून ते सरकणार नाही. आणि पॉलिथिनवर हे ठेवून आपल्याला एक हलक्या हाताने आपल्याला व्यवस्थित मळून लाटून घ्यायचं आहे. थोडंसं जाडसरच लाटायचं आहे आपल्याला, याच्या बर्फी बनवायची आहे, काजू कतली बनवायची आहे, त्याच्यामुळे जी थिकनेस आहे ती थोडीशी जाडच राहू द्या. याच्या कडा मी कापून घेते आधी, कारण त्या अशा चिरा गेल्यासारख्या दिसतात, त्याच्यामुळे त्याच्या कडा मी आधी कापून घेतल्या आणि त्याचा सुद्धा उपयोग आपण पुढे करणारच आहोत. मग हा आपल्याला चौकोन मिळाला आणि मग आपण ज्या कडा कापून घेतल्या होत्या त्याचा एक रोल तयार केला आणि मग तो एका बाजूला आपण रोल लावला आणि पुन्हा तो व्यवस्थितपणे लाटून घेतला, म्हणजे तो पण वाया जाणार नाही. आणि आता एक स्केल घेतलेली आहे मी, ही स्वच्छ धुवून मी स्केल घेतली आहे, थोडीशी वाकडी तिकडी आहे पण हरकत नाही. आणि व्यवस्थितपणे याला चारी बाजू याच्या व्यवस्थित त्या स्केलनी करून घेतलेलं आहे, म्हणजे एकदम प्लेन नीट दिसतात, दिसायला छान दिसतात. आणि थोड्या थोड्या अंतरावर पट्टीनेच ॲक्च्युली ह्या स्केलनीच मी हे कापून घेतली आहे. तर तयार आहेत घरच्या घरी बनवलेली mava panir laddu आणि kaju katli, ज्याच्यामध्ये काजूचा वापर आपण खूप कमी केलेला आहे. कमी खर्चामध्ये आणि कमी बजेटमध्ये खूप छान मिठाई आपण घरी बनवू शकतो. तर यावेळेस नक्की बनवा. आणि हो, रक्षाबंधन आला आहे ना, तर एखादी मिठाई ट्राय करायला काय हरकत आहे जे आपण घरच्या घरी बनवू शकतो. तर हा होता आजचा व्हिडिओ, पुन्हा भेटेन उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.